Jalna जिल्ह्यातील चौसष्ट पैकी तीन प्रकल्प कोरडे ठाक पडले असून चोवीस प्रकल्पात मृत पाणीसाठा शिल्लक आहे, तर इतर प्रकल्पात केवळ एकोणीस पूर्णांक सदोतीस टक्केच उपयुक्त पाणीसाठा आहे. त्यामुळे प्रकल्पातील पाणी घटल्याने गावागावात पाणी टंचाई निर्माण झाली. पाणी टंचाईवर मात करण्यासाठी जिल्हा प्रशासनाकडून सव्वीस गावे आठ वाड्यांसाठी पन्नास टँकर सुरू करण्यात आले. जालना तालुक्यातील तीन गावे आणि तीन वाड्यांसाठी तेरा टँकर धावत आहेत. तर चोवीस प्रकल्पात मृत पाणीसाठा त्या ठिकाणी शिल्लक आहे. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी गौरव साळी आपल्या सोबत जोडलेत. गौरव, मराठवाड्यासाठी दुष्काळ काही नवीन नाही, मात्र जालन्यामधली ही परिस्थिती अत्यंत भीषण असे आहे, कारण त्या ठिकाणी चौसष्ट पैकी तीन प्रकल्प हे कोरडे ठाक पडल्याचं पाहायला मिळत आहे. काय ताजे अपडेट्स आहेत?
आपण पाहायला गेलं तर जालना जिल्ह्यात एकूण चौसष्ट प्रकल्प येतात आणि यापैकी तीन प्रकल्प जे आहेत ते आज घडीला कोरडेठाक पडल्याचं पाहायला मिळत आहे. आपण जर पाहायला गेलं तर उर्वरित चोवीस प्रकल्पांमध्ये फक्त मृत साठा शिल्लक आहे आणि एकूण आपण जर पाहायला गेलं तर जिल्ह्यामध्ये आता पाणी टंचाई जी आहे ती निर्माण व्हायला सुरुवात झालेली आहे. जिल्ह्यात एकूण चौसष्ट प्रकल्प येतात, त्यापैकी तीन प्रकल्प आज घडीला अक्षरशः कोरडेठाक पडलेले आहेत. त्यामुळे जिल्ह्यावर आता पाणी टंचाईची टांगती तलवार जी ती निर्माण झालेली आहे. आपण जर पाहायला गेलं तर आता पाणी टंचाईवर मात करण्यासाठी जिल्हा प्रशासनाकडून एकूण पन्नास टँकर सुरू करण्यात आलेले आहेत. त्यापैकी जालना असेल, अंबड असेल, भोकरदन, बदनापूर, जाफराबाद या तालुक्यांमध्ये टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्याची वेळ आता प्रशासनावर आलेली आहे. आपण जर पाहायला गेलं तर एकूण सव्वीस गावे आणि आठ वाड्यांवर पन्नास टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जात आहे आणि पाणी पुरवठा करून जिल्ह्यातील नागरिकांची तहान भागवण्याचा प्रयत्न जिल्हा प्रशासनाकडून करण्यात येत आहे. आपण जर पाहायला गेलं तर आज घडीला जिल्ह्यातील तीन प्रकल्प जे आहेत ते अक्षरशः कोरडेठाक पडले आणि त्यावर मात करण्यासाठी प्रशासनाने तयारी केलेली आहे.
अगदी अगदी
करण.
नक्कीच गौरव, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.